नमस्कार, मी सुप्रिया, Supriya's Kitchen & Vlogs आणि बरंच काहीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी साडी ड्रायक्लीन कसं करायचं. अगदी स्वस्तात कमी वेळेत घरच्या घरी आपण साडी ड्रायक्लीन करू शकतो. त्याचप्रमाणे तुम्ही ड्रेस असतील ते सुद्धा ड्रायक्लीन करू शकता. तर हे ड्रायक्लीन कसं करायचं, कोणतं सोल्युशन बनवायचं ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे इस्त्री कशी करायची आणि ड्रायक्लीनवाल्यांसारखी पेपर टाकून साडीची घडी कशी करायची ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, हा व्हिडिओ नक्की तुम्हाला उपयोगी ठरेल. तर बघा, माझ्या काही मैत्रिणी गावाकडून बघत असतील तर गावच्या ठिकाणी ड्रायक्लीनची सोय नसते, तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं. तर अशावेळी तुम्ही घरच्या घरीसुद्धा ड्रायक्लीन करू शकता आणि खूप पैसे वाचवू शकता. तर बघा, ड्रायक्लीन करण्यासाठी सोल्युशन बनवायचं, त्यासाठी इथे मी व्हॅनिश घेतले. व्हॅनिश तुम्हाला माहीतच आहे, कपड्यांचे डाग काढण्यासाठी तसेच कपडे रिफ्रेश ठेवण्यासाठी मदत करतं. त्याचप्रमाणे इथे मी सॉफ्ट टच घेतले. या तर यामुळे काय होतं, कपडे सुगंधित राहतात आणि रिफ्रेशपणा येतो. त्याप्रमाणे कपड्यांना व्यवस्थित कंडिशनिंग होते. तर सॉफ्ट टच आणि व्हॅनिश वापरून आपण आज ड्रायक्लीन करणार आहोत. त्यासाठी इथे सोल्युशन बनवायचं आहे. तीन लिटर पाणी घेतले, त्यामध्ये अर्ध झाकण मी व्हॅनिश टाकत आहे. खूप जास्त व्हॅनिश टाकायचं नाही, नाही तर खूप फेस होतो. त्यानंतर इथे मी अर्ध झाकण सॉफ्ट टच घेतले. सॉफ्ट टचच्या ऐवजी कम्फर्टसुद्धा तुम्ही वापरू शकता. याने सुगंधितपणा येतो. आपण खूप दिवसांनी अशा साड्या नेसतो किंवा कपाटातच ठेवतो बरेच दिवस, तर असं सोल्युशन केल्याने कपड्यांना सुगंधितपणा येतो. तर त्यानंतर इथे टर्किश असा नॅपकिन घेतलेला आहे मी. कलर न जाणारा नॅपकिन घ्यायचा आहे. आता साडी खोलून घेते. या साड्या बघा, आपण लग्ना स लग्न समारंभात किंवा कोणत्याही कार्यक्रमात घालतो, तर त्यामुळे खालचा भाग फक्त फॉलच्या जागी इथे खराब झालेला असतो, माती लागलेली असते. आपण कोणत्याही समारंभात अशा साड्या जपूनच वापरतो, बसता उठताना जपून साड्या वापरतो, त्यामुळे ह्या फारशाही मळत नाहीत. त्यामुळे खूप ब्रश मारायची किंवा कशाची गरज भासत नाही. तर आता बघा, हा वरचा किनारीचा भाग आहे, खाली फॉलचा भाग मी सोडलेला आहे. वरच्या भागापासून आपण क्लीन करून घेणार आहोत साडी, कारण फॉलचा भाग जरा मळलेला असतो, त्यामुळे पाणी खराब होईल लवकर, त्यामुळे वरचा भाग अगोदर करून घ्यायचा आहे. इथे नॅपकिन असा पिळून घ्यायचा आहे, अगदी खूप घट्ट पिळायचं नाही, थोडं पाणी पाहिजे त्यात, असा पिळायचा आहे आणि त्याने फक्त असं क्लीन करायचं आहे. साडी फक्त पुसून घ्यायची आहे.
तर बघा इथे सेल्फ साडी आहे, म्हणजे एकसारखा कलर आहे. जर कॉन्ट्रास्टमध्ये साडी असेल, वेगवेगळा कलर असेल काठाचा आणि मधल्या भागाचा, तर तुम्ही काठ अगोदर पुसून घ्यायचे आणि मधला भाग नंतर पुसायचा आहे, किंवा मधला भाग अगोदर पुसा आणि काठ नंतर पुसा, एकत्रित असं पुसू नका. तर बघा पूर्ण साडी मी अशी क्लीन करून घेत आहे. आतल्या आतल्या भागापासून मी ही क्लीन केलेली आहे, वरचा भाग अजून क्लीन करायचा आहे. तर बघा खूप पटपट असं हे क्लीन होतं, अगदी कमी वेळात होतं आणि खूप पैसे वाचतात. बाहेर साडी दिली तरी व्यवस्थित क्लीन होईल याची गॅरंटी नाही, शिवाय साडीचा कलरही जाण्याची शक्यता असते, त्यामुळे पटपट असं घरी आपण क्लीन करू शकतो. तर बघा वरची साईड पूर्ण क्लीन झालेली आहे, अजून आतलीच बाजू मी क्लीन करत आहे. आता मी इथे फॉलचा भाग घेतलेला आहे. बघा फॉलवर माती वगैरे लागलेली आहे, तर हे मातीचे डागसुद्धा याने व्यवस्थित क्लीन होतात. आता आपण फॉल क्लीन करून घेऊयात. तर फॉ फॉल क्लीन करताना नॅपकिन थोडा ओला ठेवायचा आहे, म्हणजे हे डाग व्यवस्थित निघले जातात आणि फॉलचा कलर जाण्याची शक्यता असते, म्हणून फॉल सेपरेटच क्लीन करायचा. साडीच्या भागाला लागला जाणार नाही याची काळजी घ्यायची, नाही तर थोडं जरी पाणी लागलं तरी फॉलचा कलर जाण्याची शक्यता असते. बघा पटपट असं ही माती क्लीन होत आहे. कधीतरी साडी घातली की फक्त डस्ट वगैरे लागलेली असते, घाम वगैरे आलेला असतो, तर त्यामुळे एवढी साडी आपल्याला क्लीन करायची आहे. ती नुसती अशी नॅपकिनने क्लीन केली तरी ते डाग निघून जातात. तुम्ही नक्की ट्राय करा, बघा खूप फायदा होईल. आता हे बघा मातीचे डाग आहेत, मी थोडंसं असं क्लीन करत आहे तरी ते निघून जात आहेत. सुक साडी सुकल्यावर पुन्हा एकदा तुम्हाला व्यवस्थित फरक जाणवेल. आता बघा साडीचे डाग निघलेले आहेत आणि किती क्लीन दिसत आहे साडी. तर पूर्ण साडी एका बाजूची क्लीन करून झाली, आता दुसरी बाजू क्लीन करायची. आता मी पाणी चेंज केलेलं आहे. आता बघा हा निस्ता भाग आहे तो लालसर कलरचा आहे, तर तो अगोदर सेपरेट क्लीन करून घ्यायचा, नाही तर त्याचा कलर आतल्या भागाला लागू शकतो. तर त्यासाठी जो रेड भाग आहे तो अगोदर क्लीन करून घ्यायचा आहे. फॉल क्लीन करून झाला की आपल्याला पाणी चेंज करायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आणि पुन्हा एकदा सोल्युशन बनवायचं आहे. आणि नॅपकिन घेताना कलर न जाणारा नॅपकिन घ्यायचा, नाही तर पूर्ण साडी खराब होऊ शकते. वॅनिश आणि सॉफ्ट टच किंवा कम्फर्ट तुम्ही वापरू शकता. हे दोन्हीचं मिश्रणाने सुगंध अगदी खूप छान येतो आणि खूप काळ टिकतो आणि वॅनिशने डाग लवकर निघण्यास मदत होते.
जर का तुमच्याकडे व्हॅनिश उपलब्ध नसेल, घरात व्हिनेगर असेल तर व्हिनेगर आणि शॅम्पूच्या मिश्रणाने देखील तुम्ही ड्रायक्लीन करू शकता. त्यात थोडं कंडिशनर मिक्स करायचं, शॅम्पू, कंडिशनर आणि व्हिनेगर असं तिन्हींचं मिश्रण करायचं आणि त्याने सुद्धा असं सोल्युशन बनवून तुम्ही ड्रायक्लीन करू शकता. आता बघा, सर्व साडी क्लीन करून झालेली आहे. आता ही साडी आपल्याला सुकायला ठेवायची आहे. तरी साडी उन्हामध्ये खूप वेळ ठेवायची नाही. उन्हात ठेवणार असाल तर अर्धा तासच ठेवायची किंवा खूप जास्त ऊन असेल तर पंधरा ते वीस मिनटात साडी सुकते. खूप जास्त दमट वातावरणातसुद्धा नाही ठेवायची, कारण कोंदट असा वास येतो कपड्यांचा. ओली झालेली आहे साडी. हे बघा, मी थोडंसं असं उन्हामध्ये तिला वीस ते पंचवीस मिनटं सुकवायला ठेवते. तोवर आता ब्लाऊज क्लीन करून घेऊयात. ब्लाऊजसुद्धा याच पद्धतीने क्लीन करून घ्यायचं आहे. ब्लाऊजसुद्धा उन्हामध्ये सुकवत ठेवायचं आहे. आता बघा, अर्धा तास झाला. आता साडी व्यवस्थित सुकली आहे, तिला इस्त्री करून घ्यायची आहे. आता इस्त्री करताना बघा, फॉलचा जो भाग आहे तो पहिल्यांदा इस्त्री करून घ्यायचा. फॉलची जी बॉर्डर आहे तीसुद्धा त्याच्याबरोबरच इस्त्री करून घ्यायची. आणि आता बघू शकता साडी सुकली आहे. जो मळलेला भाग होता तो किती क्लीन निघाला आहे बघा. आता साडीला इस्त्री करून घ्यायची आहे. तर इस्त्री करताना बघा, खूप कमी टेम्परेचरला इस्त्री ठेवायची आहे, जास्त गरम होऊ द्यायची नाही. सिल्कपेक्षाही कमी टेम्परेचरला मी इस्त्री ठेवलेली आहे. त्याचबरोबर इस्त्री करण्याच्या आधी अगोदर असं सुती कापड घ्यायचं, त्यावर अगोदर प्रेस करायचं आणि मगच साडीवर इस्त्री करायची आहे. डायरेक्ट साडीवर इस्त्री करायची नाही. किंवा तुम्हाला जर भीती वाटत असेल, जास्त सिल्क साडी असेल तर असा पेपर वापरायचा आहे आणि पेपरवर अशी इस्त्री करायची आहे. त्यामुळे साडी चिकटण्याची कमी भीती असते. जर तुम्हाला जास्तच भीती वाटत असेल तर तुम्ही बाहेरसुद्धा साडी इस्त्रीला देऊ शकता किंवा असा पेपर टाकून इस्त्री करू शकता. अजिबात रिस्क घ्यायची नाही. तर बघा, ही साडी थोडी जाड आहे, त्यामुळे मी अशीच इस्त्री करते आणि टेम्परेचर मी खूप कमी ठेवलेलं आहे. जेव्हा आपण असं घरच्या घरी ड्रायक्लीन करतो त्या तेव्हा साडी खूप जास्त चुरगळत नाही, कारण आपण ही साडी पाण्यामध्ये भिजवत नाही, त्याच्यामुळे त्यामुळे त्याच्या घड्या पडत नाही.
तर पहिल्यांदा मी फॉलचा भाग आणि काठाचा भाग करून घेते. एक साईडचा काठ आणि फॉलचा भाग झाला म्हणजे वरच्या बाजूची इस्त्री करताना सोपी जाते. काठ खूप जास्त चुरगळलेले असतील तर दोन्ही काठ पहिले इस्त्री करून घ्यायचे आणि नंतर मधला भाग इस्त्री करायचा, त्यामुळे इस्त्री पटकन होते आणि करायलाही सोपी जाते. आता ही पटपट अशी इस्त्री मी करून घेत आहे. आता बघा, पूर्ण एका बाजूची इस्त्री झालेली आहे, फॉल आणि काठाचा भाग पूर्ण झालेला आहे इस्त्री आणि उलट बाजूनेही इस्त्री केलेली आहे. आता साडीची सरळ बाजू इस्त्री करायची आहे. वरच्या बाजूचा जो काठ राहिलेला त्या बाजूनेही इस्त्री करायला सुरुवात करायची आहे. आता बघा, वरच्या बाजूचा जेव्हा आपण अखंड अशी इस्त्री करतो तेव्हा साडी अशी फोल्ड करायची. आपण जेव्हा खाली साडी सोडतो एकावर एक घड्या पडून ती चुरगळली जाते, त्यामुळे जास्त साडी चुरगळू नये म्हणून अशी फोल्ड करायची आणि खालच्या बाजूला इस्त्री करायची. जेवढी जेवढी इस्त्री होईल तेवढी बाजू फोल्ड करून घ्यायची, म्हणजे ती सोप करायलाही सोपी जाते आणि खूप जास्त साडीचा पसाराही होत नाही आणि साडी जास्त चुरगळलीही जात नाही. अशा पद्धतीने साडी फोल्ड करत करत इस्त्री करायची आहे. पूर्ण साडी अशा पद्धतीनेच मी इस्त्री करून घेतली. आता याची घडी घालून घ्यायची आहे. घडी घालताना बघा, दोन्ही साईडचे पदर आहे ते जॉईन करायचे आहेत. आता आपण पेपर टाकून कशी घडी घालायची ते पाहणार आहोत. आता पदराचा भाग वरती आला की साडी अशी ठेवायची आहे, जो पदराचा भाग वरती येईल अशा पद्धतीने. आणि पदराचे पदर आणि जो नेसता पदर आहे त्याचे जे दोन भाग आहेत ते असे फोल्ड करून घ्यायचे. हे बघा, असे दोन जे पदर आहेत ते एकत्रित धरून अर्धे फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता हे फोल्ड करून झालं की त्यामध्ये आपल्याला पेपर ठेवायचा आहे. त्यामुळे काय होतं, घडी विस्कटली जात नाही. असा मधल्या भागात पेपर ठेवायचा आहे आणि जो राहिलेला भाग आहे तो पुन्हा एकदा या पदरावरती फोल्ड करून घ्यायचा आहे.
तर अर्धी साडी फोल्ड करून घ्यायची आणि त्याची व्यवस्थित बॉक्स टाईप अशी घडी घालून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने आपण ड्रायक्लीनवाल्यांसारखी घडी घालू शकतो. बघू शकता, खूप परफेक्ट अशी घडी झालेली आहे. तर अशी ड्रायक्लीनची सोपी पद्धत तुम्हाला आवडली की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे अजून चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.